नमस्कार, अण्णासाहेब सकुंडे यांनी एक नवीन अंदाज वर्तवलाय. हा अंदाज जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर विदर्भ मराठवाड्यात पाऊस सुरू होणार. राज्याच्या बहुतांशी भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. राज्याच्या काही भागात पाऊस पडत आहे, पण पावसाचा जोर कमी आहे. मात्र आजपासून राज्यातील काही भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तर मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. तर उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. सोमवारी आणि मंगळवारी विदर्भातील त सर्वच जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.